हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचा आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज रविवार आहे आणि नेहमीप्रमाणे रविवारी थोडा उशीर होतोच. तर स्वयंपाक करायला सुरुवात केली, आवरून झालं आहे, बाकीचं आंघोळ वगैरे झाली आहे, झाडून वगैरे बाकीचं जे कामं आहेत ती झाली आहे आणि स्वयंपाक करायचा आहे. तर भाजी नाही आहे, भाजी काय करायची ना अजिबात सुचत नाही आहे. टमॅटो बटाटा घरात राहिला ना तर काहीही भाजी केली जाते, पण ना टमाटा आहे ना बटाटा आहे. तर म्हटलं चला आता एक दोन काहीतरी तरी नुसते टमाटे जरी असले ना तर ते घेऊन येते. भात लावला आहे कुकरला, म्हणजे मिक्सच लावला आहे, वरण भात एकत्र लावला आहे, कणिक मळून ठेवलेली आहे आणि भाजी तेवढी नाही आहे, तर त्यामुळे ना राहिलं आहे. तर म्हटलं चला आता पहिले जाऊन ये ना छोटं मोठं काहीतरी घेऊन येते आणि मग स्वयंपाक करायला घेते. 11 वाजलेत, भाजीमुळे फक्त राहिलं आहे तेवढं. घेऊन आली भाजी. काही भाजी म्हणजे भाज्या ना अजिबात सुचत नाही, काय घ्यायच्या काय नाही घ्यायच्या काही सुचत नाही. तरी टमॅटो आणले, गवार घेऊन आली, टमॅटो घेऊन आली आणि हे घेऊन आली. हे असं पण नाही आहे माझ्याकडं, अख्खा पण नाही आहे. म्हटलं तयार मिळतं तिथे दुकानामध्ये, तिथं भाजी घ्यायला जातो ना तिथं मूग, मटकी, हरभरे, परत कुळीद येतात, कुळीद, अशा बऱ्याच मिक्स कडधान्य, मिक्स सगळं हे तर सगळं मिळतं तिथं तयार. तर हे घेऊन आली मी मुगाचं. बाकी काही नाही, फक्त टमॅटो, बटाटे, गवार. आणि भाज्या खूप महाग आहेत, खूप महाग आहेत. गवार 40 रुपये पाव आहे. असो, आता काय खाणं सुटणार नाही, भाजी घ्यावीच लागेल.
स्वयंपाक झाला आहे, मुगाची उसळ केली होती आणि आम्ही तिघंच जेवायला होतो, रोनित, मी आणि भाऊ, कारण अहो गेले आहेत बाहेर, त्यांची फ्रेंडसोबत जाणार होते, तर ते बाहेर गेले, तर आम्ही इथं तिघंच होतो. आणि वरण भात भाजी पोळी झाली होती तयार, तर आम्ही आता इथं तिघंजण जेवायला बसलो होतो. आणि त्याच्यानंतर मग मला स्टिचिंगचं पण काम करायचं आहे, तर आधी जेवून घेतो.
जेवण वगैरे केलं मी आणि त्यानंतर ना माहीत नाही अचानक सर्दी एवढी झाली मला, एवढी सर्दी झाली आहे म्हणजे स्वयंपाक केला ना त्यावेळेला फक्त एक किंवा दोन वेळा शिंका आली, बस एवढंच. पण सर्दी वगैरे असं काही नव्हतं. मग मी जेवणं वगैरे झाले आणि भांडे राहू दिले, कारण मला थोडं स्टिचिंग करायचं होतं. मग मी स्टिचिंग करायला बसले आणि नंतर एवढी भयंकर सर्दी झाली मला, अर्धा एका तासातच खूप सर्दी झाली. आणि शिवता शिवताना मग एक दोन ड्रेस चे स्लीव्ज लावायचे होते, कटिंग करायची होती, ते करत होते आणि सर्दी एवढी झाली एवढी झाली की काम अजिबात होत नव्हतं. येऊन बेडरूममध्ये थोडीशी झोपले अर्धा तास आणि त्यानंतर बापरे बाप, म्हणजे असं एकही सेकंड किंवा एकही मिनिट जात नाही आहे की शिंक येत नाही आहे. याच्या आधी पण ना मी खूप शिंका दिल्या आहेत आणि व्हिडिओ करण्याच्या वेळेला खूप स्वतःला असं कंट्रोल केले. तुम्ही बघू शकता डोळे पण माझे खूप असे बारीक झालेत, सर्दीमुळे झालेत ते सगळे. तर त्यामुळे काही केलं पण नाही ब्लॉग वगैरे. आणि काल पण मी ब्लॉग टाकला नाही, याचमुळे टाकला नाही, कारण काल ना नॉर्मल हे होतं आणि व्हिडिओ एडिटिंग करायला पण वेळ मला मिळाला नाही. आज सर्दी एवढी झाली एवढी झाली की अजिबात म्हणजे राहिलंच नाही माझ्याकडनं, काही करायची इच्छा नाही. भांडे पण अजून माझे आहेत तसेच आहेत, आवरलेले नाही आहेत. मी म्हटलं आवरेल थोड्या वेळात, पण सर्दीनं वैताग दिलाय आज. आणि सकाळी उठले तेव्हा तर अजिबात काही नव्हतं. भाजी आणायला गेले, भाजी आणल्यानंतर स्वयंपाक केला, जेवायला बसले, ते तोपर्यंत काही नाही. आणि स्टिचिंगला बसले आणि नंतर अचानक सर्दी जी आहे ना ती सुरू झाली, माहीत नाही काय झालं. तर आता चहा ठेवला आहे मी, 4 वाजलेत आणि चहा ठेवला आहे. उगाच चहा एक निमित्त असतं, पण ठीक आहे, चहा पिल्याने गरम गरम थोडंसं बरं वाटेल. तर आता चहा ठेवला आहे आणि किचन ओटा तर पूर्ण भरला आहे माझा, तो पण आवरायचा आहे. आणि व्हिडिओ करताना ना मी मध्ये मध्ये पॉज देते, शिंक येते तर. तर आज चेतन आलाय, शिंक आली होती. चेतन आलाय आज साडी आणि ब्लाऊज घेऊन जाण्यासाठी, कारण आईची पण साडी आली आहे आणि म्हणजे आईची पण साडी होती, वहिनीची पण होती, तर त्यांचे साडी ब्लाऊज पिको फॉल करून ठेवायचे होते. पुढच्या शनिवारी आता तो पण गावाला जाईल. वहिनी ऑलरेडी गेल्या आहेत गावाला, त्या गेल्या आहेत, भाऊ थांबला आहे, तर तो पण शनिवारी जाईल आता. तर मग आणि आम्हाला पण जायचं आहे, तर मग तो आता इकडनं जाताना ब्लाऊज साडी वगैरे घेऊन जाईल, म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी ती घालता येईल साडी. तर तो घ्यायला आलेला आहे.
चला, चहा पिऊन घेते पहिले, थोडं बरं तरी वाटेल.
तर मी ना कालच्या दिवशी म्हणजे तो जो व्हिडिओ आहे ना त्यानंतर मला खूप भयंकर सर्दी झाली होती आणि त्याच्यामुळं थोडंसं कणकण पण झालं, म्हणजे बरं वाटत नव्हतं. आणि मग पूर्ण दिवस जो आहे ना संध्याकाळ माझी झोपेतच गेली आणि अजिबात त्यापुढे व्हिडिओ वगैरे करण्याची इच्छा झाली नाही, सर्दीमुळे वैताग. तर हा व्हिडिओ जो आहे ना मी आदल्या दिवशी ब्लॉग केलेला होता, तर तो पण असा छोटासा होता, तर म्हटलं चला यातच तो ॲड करावा. शनिवारचा आहे हा. तर आम्ही चाललो होतो बाहेर आणि कुठे चाललो आहे तर इथं आमचं ना डिस्कशन सुरू होतं, म्हणजे व्हिडिओ जो होता ना त्यामध्ये डिस्कशन सुरू होतं की कुठे चाललो आहे आम्हाला काहीही माहीत नाही.
आपण येणार नाही पण तोपर्यंत.
आम्ही जस्ट बाहेर जायचं म्हणून आज बाहेर निघालो आहे.
ऊन बघ केवढं आहे.
जेवण वगैरे झालं होतं, आवरून झालं होतं आणि कदाचित दुपारचे 1:30 वाजले होते आणि आम्ही चाललो होतो बाहेर.
काय झालंय तुझ्या सायकलला? आ?
तर इथं रोनित ना त्याची सायकल दाखवत होता, कारण त्याच्या सायकलचे जे ब्रेक आहेत ना ते जरा खराब झाले, त्यामुळे त्याला चालवायला जरा प्रॉब्लेम होतोय.
काय झालंय? काय झालंय सायकलला? हा हा.
तर तिला पण वायर काहीतरी तुटली आणि तो ते दाखवत होता मला की इथलं जे आहे ना नट वगैरे निघून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते ब्रेकचं जे आहे ते जे चाक असतं, व्हील असतं, त्याला टच होतोय आणि त्याच्यामुळे ती फिरवता येत नाही आहे, ब्रेक जाम जाते चालवायला.
अच्छा, टच होतोय असं चालत नाही का त्यामुळे सायकल? ही वायर हे काय तुटलंय आणि हे तुटलंय रे काहीतरी. हा, चल आपण बघू नंतर.
तर त्यानंतर ना मग आम्ही आलो रिलायन्स मार्टला, आमच्या घराजवळच आहे हे हडपसर रोडाला. तर तिथं आलो होतो आम्ही रिलायन्स मार्टला. खरं तर ना शॉपिंग वगैरे किंवा काही खरेदी वगैरे करण्याची काही असं हे नाही आहे, पण जस्ट यायचं म्हणून आम्ही इथं आलो होतो की बघूया काहीतरी मिळतंय का, म्हणजे नवीन रोनितला आता टी शर्ट वगैरे ना रेग्युलरला लागतच असतात, कारण आता मोठा होतोय आणि मी असं सण वगैरे असला की तेव्हाच घेते. दसऱ्याला एक घेतला होता, तर म्हटलं दिवाळीसाठी एखादा बघूया म्हणून इथं रिलायन्स मार्टला आम्ही आलो होतो की बघू जर मिळाला चांगला तर घेऊ, नाही तर मग बघू. असं फिक्स नाही की घेतलंच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे, पण आलो होतो आम्ही जस्ट. शनिवार पण होता, सुट्टीचा दिवस होता आणि वेळ पण आम्हाला बाहेर जाऊन टाइमपास पण करायचा होता म्हणून आम्ही इथं आलो होतो. तर हे आमच्या घराजवळचं रिलायन्स मार्ट आहे. इथं आम्ही कधीतरी शॉपिंग करायला येतो. मोस्टली आम्ही जास्त करून डीमार्टलाच जात असतो, कारण डीमार्टला ना सगळ्या गोष्टी ज्या असतात ना अवेलेबल असतात. रिलायन्स मार्टला ना बऱ्याच गोष्टी ना मिळत नाही, मग त्यासाठी एखाद दुसरी गोष्ट राहिली की मग ती राहून जाते, मग परत ती आणण्यासाठी मग दुकानावर वगैरे असं हे करावं लागतं. तर त्यापेक्षा जिथं सगळ्या गोष्टी मिळतात ना डीमार्टला सगळं अवेलेबल असतं म्हणून तिथं येतो. तर आम्ही वरच्या सेक्शनला आलो होतो आणि इथं ड्रेस वगैरे बघत होतो. तर इथं आम्हाला काहीही मिळालं नाही, काहीही आम्ही घेतलं नाही आणि आम्ही डायरेक्ट आलो मॉलला. तर इथं आम्ही ना ॲमेनरा मॉलला आलो होतो.
टाइमपास करण्यासाठी, पण टाइमपास वगैरे नाही. आम्ही घेतलं रोनीसाठी टी शर्ट घेतली, एक पॅन्ट घेतलं. दिवाळी आहे आणि दिवाळीला घालायला काहीतरी पाहिजे म्हणून मग इथं ॲमेनोराला आलो होतो, कारण रिलायन्स मार्टला एवढं अवेलेबल नव्हतं फार. तिथं खूप कमी क्वांटिटी होती, म्हणजे असे नवीन त्यांनी व्हरायटी वगैरे ठेवलेल्याच नव्हत्या. एखाद दुसरा एखाद दुसरा असंच होतं. दिवाळीचं बहुतेक संपलं असावं किंवा त्यांनी भरलं नसावं, माहीत नाही का. तर इथं ॲमनोराला आलो होतो आणि ॲमनोराच्या मधल्या साईडला ना, मिडल साईडला ना, नेहमी ही जी रिकामी स्पेस आहे ना, इथे काही ना काही असतंच डेकोरेट केलेलं. म्हणजे सीझन वाईज असतं, जसं कोणता सण आला, ख्रिसमसच्या वेळेस ख्रिसमसचं असतं, किंवा खरं तर सांगावं इंडियन सणाचं इथं काहीही नसतं. वेस्टर्न सणाचंच काय सण जे असतात ना, त्याचंच काहीतरी इथं डेकोरेट केलेलं असतं. तर इथं हे जे लावलं होतं ना, तर रोनितला आम्ही सांगितलं की बघ काय आहे, तर त्याने आम्हाला सांगितलं की ते चायनीज लोकांचं आहे, कोरियन चायनीज, आपलं नाही आहे. तर ते कंदीलसारखं होतं, कदाचित दिवाळीसाठी त्यांनी केलं असावं. तर कंदीलसारखं ते लावलेलं होतं. आणि आम्ही ना शॉपिंग केली ॲमनोराला, तीही मी तुम्हाला दाखवेल पुढे. तर तिकडनं येता येताना दिवे होते इथे. खरं तर आमची दिवाळी जी आहे गावाकडं होणार, पण दिवा ना रोनितसाठी घ्यायचा होता, कारण त्यांच्या इथं सोमवारी दिया मेकिंग कॉम्पिटिशन आहे, म्हणून मग एकच दिवा घेतला होता, कारण माझ्याकडे मागच्या वर्षीचे नवीन दिवे जसल्या तसे आहेत, ज्याला मी कलरिंग केलेली आहे. तर ते दिवे आहेत म्हणून मग मी इथं फक्त एकच दिवा घेतला होता. आणि त्याचबरोबर ना माझ्या प्लांटला जे बग्स लागलेले आहेत, छोटे छोटे पांढरे पांढरे जे बग्स म्हणतात, मिली बग्स असं आहे. मी गुगलला सर्च केलं होतं तर त्याच्यावर दिलं होतं. तर ते प्लांटला ना पूर्ण खराब करतं, म्हणून त्याच्यासाठी पण एक स्प्रे घेतला मी.
तर मी ॲमनोराला गेली होती ना, तर तिकडनं झुडिओत गेले होते आणि रोहिणीसाठी मग टी शर्ट वगैरे घेऊन आली. कुर्ता वगैरे काही घेतला नाही. खरं तर दिवाळीसाठीच घ्यायचं होतं, काहीतरी एक ड्रेस घेऊ, पण टी शर्ट घेतला, कारण रोहिणीत कुर्ता घालायला अजिबात त्याला आवडत नाही. एक जीन्स घेतली, ही घेतली आणि नंतर लक्षात आलं की ही शाळेचा जसं पॅन्ट आहे ना तशीच याचं पण, पण शर्टवर चांगलं वाटेल डार्क शर्टवर, म्हणून मग या कलरची ही एक पॅन्ट घेतली. आणि खरं आता मी त्याच्यासाठी ना असल्याच पॅन्ट घेते ज्याला असं दोरी असेल, कारण ना इलॅस्टिक सैल होते किंवा हुकची असली, बटनची असली ना तर ते पण लावायला जरा त्रास होतो, पोट दाबलं जातं, म्हणून मग मी तसली घेतली. आणि हे एक टी शर्ट आणि दिवाळीला घालण्यासाठी हे टी शर्ट प्लस कुर्ता असं आहे.
छोटंसंच आहे, शर्टसारखंच, पण हे बघितलं तर लुक असाच येईल टी शर्ट कुर्त्यासारखा. तर हे एक घेतलं आहे. त्यानंतर ना दिवे वगैरे पण घेतले होते, दिवे वगैरे घेतले होते आणि दिवा वगैरे त्याला शाळेत लागणार आहे पेंट करण्यासाठी, तर तो दिला होता. तर चला, ब्लॉग जो आहे ना शनिवार रविवार असा मिक्स करून टाकला आहे आजचा. आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.